मुद्रांक विक्रेते दस्तलेखकांचे प्रश्न मार्गी लावण्यास कटिबद्ध नरहरी झिरवाळ. शासकीय परवानाधारक मुद्रांक विक्रेता अर्ज दस्तलेखन संघटनेचे अनेक प्रश्न मार्गी लावणे असून प्रलंबित मागण्यांनाही सरकार दरबारी मांडून त्यांचा पाठपुरावा करून त्या सोडविण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहू, असे आश्वासन विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी दिले. महाराष्ट्र राज्य शासकीय परवानाधारक मुद्रांक विक्रेता व अर्ज दस्तलेखन संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा व राज्यस्तरीय महामेळावा दिंडोरी येथील संस्कृती लॉन येथे संपन्न झाला. त्याप्रसंगी झिरवाळ बोलत होते. मेळाव्याचे मुख्य ध्येय धोरण म्हणजे मुद्रांक विक्रेता दस्तलेखन यांचे परवाने वारसा हक्काने मयतांच्या वारसांना द्यावे व शंभर पाचशे रुपयाचे स्टॅम्प बंद होणार होते ते कायमस्वरूपी सुरू ठेवण्यात यावे, यासाठी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांना निवेदन देण्यात होते. झिरवाळांनी पाठपुरावा करून शासन दरबारी प्रयत्न करून तसा जी आर मंत्रालयातून मंजूर करून मुद्रांक विक्रेत्यांना मोठा दिलासा देण्याचे काम केले आहे. मुद्रांक विक्रेत्यांच्या रजिस्टरोजी व्यवसायाचा मार्ग मोकळा करून मुद्रांक विक्रेत्यांना जीवनदान देण्याचे काम केले, त्याबद्दल महाराष्ट्र राज्यातील सर्व मुद्रांक व दस्तलेखन संघटनेच्या वतीने झिरवाळांचा सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी राज्यभरातील मुद्रांक विक्रेते आणि दस्तलेखक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन विभागीय प्रमुख श्याम गवारे, राज्याचे अध्यक्ष सलीम काजी, सेक्रेटरी मनोज गागुर्डे यांनी केले. तालुका प्रतिनिधी बाळासाहेब अवसले, दिंडोरी.
मुद्रांकन विक्रेते जी संघटना आहे ते आज त्यांचं वार्षिक स्नेहसंमेलन असल्यामुळे त्यांनी त्या निमित्तानं आमच्या दिंडोरीत तो कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांना पाठीमागच्या काळात वारसांना जे काही स वारसाचं वारसाला सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भातला निर्णय केल्यामुळं त्यांना अगदी भरभरून असं प्रेम भरलं आणि मग त्यांनी इथं सत्कार ठेवला. मी तो सत्कार स्वीकारला, परंतु त्याबरोबर त्यांनी त्यांना आता तीन टक्के कमिशन मिळतं, आज मा वाढत्या महागाईमुळं त्यांना कमीत कमी दहा टक्के मिळावं अशी त्यांची जी काही मागणी आहे तिचा तात्काळ मी त्या ठिकाणी जाऊन पाठपुरावा करेन. त्याचप्रमाणे मुद्रांकन विक्रेते हे राज्यभर ज्याच्या त्याच्या सोयीनं दोन पत्रे लावून बसतात, तर ते तहसीलच्या आवारातच त्या ठिकाणी त्यांना शासकीय स्तरावरून बसण्याची व्यवस्था करून देण्याच्या संदर्भातलाही पाठपुरावा मी करेन, अशा पद्धतीची मी त्यांच्याबरोबर चर्चा केली.